अजिंक्य चायनिज फास्ट फूडचे युवा उद्योजक विजय यादव यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. शेगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौकात अजिंक्य चायनिज फास्ट फूड या नव्या उपहारगृहाचे थाटात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून युवा आणि प्रेरणादायी उद्योजक विजय यादव यांनी उपस्थित राहून फीत कापून उद्घाटन केले. यावेळी स्थानिक नागरिक, व्यापारी व युवकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. आधुनिक स्वरूपातील सजावट, चवदार व दर्जेदार खाद्यपदार्थ तसेच ग्राहकांना योग्य दरात जलद सेवा देण्याचा अजिंक्य चायनीजचा मानस आहे. युवकांना व्यवसायाच्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देणारा हा उपक्रम असून शेगावमध्ये चायनीज फूड प्रेमींना आता एक नवीन आणि दर्जेदार पर्याय उपलब्ध झाला आहे. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर, मित्रपरिवार व शुभेच्छुकांनी उपस्थित राहून नव्या फास्ट फूड सेंटरसाठी शुभेच्छा दिल्या. ग्राहकांची चव आणि समाधान लक्षात घेऊन अजिंक्य चायनीज फास्ट फूड लवकरच शेगावकरांच्या पसंतीस उतरेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आहे. Yuva Kranti news, Shegaon.